हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येत असते, फॅशन टिप्स, ब्लाऊज, साड्या, ज्वेलरी आणि असं बरंच काही. तर आज मी घेऊन आलेली आहे सिंथेटिक साड्या आणि सिंथेटिक प्लस थोड्या मॉडर्न, थोड्या वेस्टर्न लुक देणाऱ्या, पण खूप सुंदर दिसणाऱ्या. सणावारांचे दिवस आहे, त्यामुळे मी तुमच्यासाठी या साड्या घेऊन आलेली आहेत आणि तुम्हाला यापैकी कुठली साडी आवडली ते नक्की सांगा. आणि ह्या सोबरसुद्धा दिसतात, छानसुद्धा दिसतात आणि तुम्ही ॲट्रॅक्टिव्ह लुकसुद्धा दिसतात. आणि याचसोबतचे मी ब्लाऊजचे स्लीव्ज आणि ब्लाऊजच्या गळ्यांचेसुद्धा मी बोटनेकचे वगैरे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. तुम्हाला अशाच व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही त्या व्हिडिओला व्हिजिट नक्की करा आणि thank you. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सो तुम्हाला या साड्यांपैकी कुठली साडी आवडली, कुठली नाही आवडली किंवा कुठली खूप जास्त आवडली ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खूप साऱ्या व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेड कलरची साडी ही जी आहे ती बघा किती छान आहे आणि ही सिम्पल सोबर पण वेस्टर्न लुक देती आणि छान वाटती. Thank you.